Kolhapur शहरात साडेपाच कोटी रुपये खर्चून हेरिटेज लुक असलेले विद्युत खांब बसवले आहेत, पण या खांबांचा दर्जा निकृष्ट असल्यानं त्यातील एक खांब कोसळून त्याची मोडतोड झाली आहे. त्यामुळं या खांबांच्या दर्जाबाबत निपक्षपातीपणे चौकशी करावी अशी मागणी कॉमन मॅन संघटनेनं केली आहे.
करवीर निवासिनी श्री अंबाबाई मंदिर परिसरात हेरिटेज लुक असलेले ध्वनियुक्त विद्युत खांब बसवले आहेत. तर Bindu Chowk, Dasara Chowk, Bhavsinghji road, Khanwilkar petrol pump या परिसरात हेरिटेज लुक असलेले विद्युत खांब बसवण्यात आलेत. नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी उपलब्ध केलेल्या पाच कोटी पंचेचाळीस लाख रुपयातून खांब बसवण्याचं काम पूर्ण झालंय. मात्र या खांबांचा दर्जा अत्यंत निकृष्ट असल्याचा आरोप कॉमन मॅन संघटनेनं केलाय. खानविलकर पेट्रोल पंपाजवळ बसवलेला एक खांब अपघातानं कोसळलाय. दर्जा खराब असल्यानं हा खांब दोन ते तीन ठिकाणी तुटलाय. गेल्या पन्नास वर्षापेक्षा अधिक काळ उभे असलेले लोखंडी विद्युत खांब अजूनही सुस्थितीत उभे आहेत. या खांबांना वाहनांनी धडक दिली तरी ते कोसळत नाहीत, पण वर्षभरापूर्वी उभा केलेला हेरिटेजचा खांब कोसळून त्याचे तुकडे झालेत. यावरूनच या खांबांचा दर्जा दिसून येतोय. विद्युत खांब बसवण्यासाठी शासनाचे काही नियम आहेत. या नियमांची महापालिकेनं अंमलबजावणी कितपत केली आहे हा प्रश्नही अनुत्तरित आहे. शासनाच्या दरसूचीप्रमाणे हे खांब बसवले आहेत का हे पाहणंही गरजेचं आहे. त्यामुळे या खांबांच्या दर्जाबाबत चौकशी करावी अशी मागणी कॉमन मॅन संघटनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट बाबा इंदुलकर यांनी केली आहे.
ही बाब लक्षात घेता हे डाम शासनाच्या मानांकनाप्रमाणे आहेत का, एस्टिमेट आणि वर्क ऑर्डरप्रमाणे ते त्यांनी सप्लाय केले होते का, आणि त्यांची किंमत शासनाच्या दरसूचीप्रमाणे केली होती का, अशी बघण्याची आणि तपासण्याची वेळ आलेली आहे. परंतु प्रश्न असा आहे की सभागृह नाही आणि महानगरपालिकेचं प्रशासन शासनाच्या मंद्या असल्यामुळं ते ह्याची चौकशी करणार नाहीत, परंतु जनतेचा पैसा यामध्ये अडकलेला आहे, त्यामुळे ह्याची चौकशी झालीच पाहिजे आणि ह्याचा लॉजिकल उत्तर जनतेला मिळालं पाहिजे आणि अशा प्रकारचा भ्रष्टाचार ह्या प्रकरणामध्ये कठोर कारवाई करून थांबवला गेला पाहिजे.